श्री स्वामी समर्थ. अचानक या चार वस्तू हातातून पडणे कोणते अशुभ संकेत देतात? कधीकधी हातातून प्रसाद पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपली कोणतीही इच्छा अपूर्ण राहण्याचे हे लक्षण आहे. आपल्या दैनंदिन कामात कधीकधी काही गोष्टी आपल्या हातून जमिनीवर पडतात. यात काही विशेष नसले तरी ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही खास गोष्टी आहेत ज्या हातातून पडणे अशुभ मानले जाते. असे म्हणतात की त्या गोष्टी हातातून निसटणे म्हणजे एखाद्या वाईटाचे आगमन. अशा गोष्टी काय आहेत आणि त्या आपल्याला काय सूचित करतात हे जाणून घेऊया. पहिली गोष्ट, सिंदूर. सिंदूर हे कोणत्याही महिलेच्या पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. अनेक वेळा मेकअप करताना सिंदुराचा डबा हातातून निसटून खाली पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार या स्थितीचा अर्थ पतीच्या जीवनावर काही संकटे येणार असा होतो. असे कधी घडले तर चुकूनही खाली पडलेला सिंदूर झाडूने साफ करू नये. त्याऐवजी ते स्वच्छ कापडाने गोळा करून वाहत्या पाण्यात टाकावे. तसेच दुर्गामातेकडून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. दुसरी वस्तू, हातातून पडलेला पूजेचा दिवा. देवपूजा केल्यानंतर दिवा लावणे ही सनातन धर्माची अनिवार्य परंपरा आहे. अनेक वेळा पूजेनंतर लावलेला दिवा आपल्या हातातून सुटतो. अशा रीतीने हातातून दिवा गळून पडणे हे काहीतरी अघटित होण्याचे लक्षण आहे. असे मानले जाते की तुमचे किंवा तुमच्या कुटुंबाचे काहीतरी वाईट होणार आहे. ज्योतिषशास्त्रात याचे उपाय सांगताना असे म्हटले आहे की असे झाल्यास दुहेरी दिवा लावून देवाकडे आपल्या चुकांची क्षमा मागावी. तिसरी गोष्ट, जमिनीवर पडलेली देवाची मूर्ती. देवाची मूर्ती हातातून खाली पडणे अशुभ मानले जाते. म्हणजे कुटुंबात संकट येणार आहे. यामुळे कुटुंबातील तणावही वाढू शकतो आणि घरातील गरिबीही वाढू शकते. अशी आपत्ती टाळण्यासाठी तुटलेल्या मूर्तीचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे किंवा जमिनीत खणून ती आदराने पुरावी. यामुळे मूर्तिभंगाच्या दोषापासून वाचाल. अनेक वेळा पाण्याने भरलेले भांडे आपल्या हातातून निसटून पडते. हे शुभ मानले जात नाही. हिंदू धर्मग्रंथानुसार याचा अर्थ असा आहे की देवी देवता आणि पूर्वज तुमच्यावर नाराज आहेत आणि ते स्वतःकडे लक्ष वेधण्यासाठी हे संकेत देत आहेत.
जर तुम्ही या लक्षणांकडे लक्ष दिले नाही तर तुमच्या समस्या वाढू शकतात. अशा वेळी हवन करून पितरांसाठी वेगळा प्रसाद घ्यावा आणि हात जोडून कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.